Hello friends, तर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे शिल्पाज recipe कट्टा या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी खास नाचणीची चपाती अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखी आणि ती अगदी संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशीपर्यंत मऊ लुसलुशीत राहते, तर ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त बाउन्स होत आहेत त्या.
ह्या सगळ्या चपात्या एकदम मऊ लुसलुशीत आहेत. बघा, मी हे फोल्ड करते, तुम्ही बघू शकता किती छान आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे. हं? कितीही तुम्ही फोल्ड केलं तर अशा प्रकारे तुम्ही अशा आपल्या नाचणीच्या चपात्या कशाबरोबरही खाऊ शकता, भाजीबरोबर, चिकनच्या रस्स्याबरोबर. खूप अगदीच नरम झालेल्या आहेत. ज्यांना दातांचा प्रॉब्लेम आहे ते खाऊ शकतात आणि हेल्दी तर फारच आहे. तर तुम्ही नक्कीच ह्या चपात्या तुम्ही एकदा घरी करून बघा, मस्त झालेल्या आहेत. मी एकदा तुम्हाला तोडून हे करून पण दाखवते. बघा, अगदी इझिली ही तुटत आहे आणि आपल्या चपातीला जशा पदरा येतात ना तशा पदर पण येतात इथे. आम्ही आता जेवणारच आहे म्हणून मी हे तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, जसं आपल्या चपाती करताना आपली पदर येते ना तशी ही पदर आलेली आहे आणि अगदी नरम आहे, तुम्ही बघू शकता आरामात तुटते. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की तुम्ही हे नक्कीच घरी करून बघा, खूप छान होते, तुम्हालाही आवडेल. टिफिनला देऊ शकता, संध्याकाळपर्यंत ही नरम चपाती राहते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला like करा, कमेंट करा आणि ह्या शिल्पाज recipe कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता मी इथे ना गॅसवर एक वाटी आणि अर्धा वाटी असं पाणी घेतलेलं आहे. त्या ते आता मी गरम करायला ठेवते. तुम्ही ज जेवढं तुम्हाला पीठ घ्यायचं आहे ना त्याच प्रमाणात घ्या पाणी. आता हे पाणी जरा गरम झालं थोडंसं की यात मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकत आहे. तर तुम्ही पण तुम्हाला जेवढं मीठ लागतं त्या चवी त्या चवीनुसार तुम्ही मीठ टाक टाकू शकता त्याच्यात. आता हे ना आपण याला बॉईल करून द्यायचं, पाण्याला जरा थोडंसं उकळी येऊन द्यायची. सॉरी बॅकग्राऊंडच्या आवाजासाठी, I am really very sorry. तर प्लीज तुम्हाला जर आवाज थोडंसं त्रास होत असेल तर I am sorry, जरा इग्नोर करा तो आवाज. तर माझ्या आवाजाकडे फोकस द्या. I am sorry for background voice.
तर आता आपण बघू शकतो इथे आपल्या पाण्याला थोडंसं उकळ आलेली आहे. तर आपण आता एवढं पाणी घेतलंय ना, तर याच मापाने आपण नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. हे पाणी उकळ उकळी आलेली आहे पाण्याला, तर <clears throat> मी जेवढं पाणी घेतलंय ओके तेवढंच मी नाचणीचं पीठ घेत आहे. हे आहे नाचणीचं पीठ आहे हे. ओके, तर हे मी आता याच्यात पाण्यात टाकत आहे.
आणि जेव्हा नाचणी आपण दळायला जातो ना तेव्हा त्या गिरणीवाल्याला म्हणायचं की आम्हा मला चपातीसारखं एकदम पातळ पीठ दळून द्या आणि ते दळून देतात, खूप छान दळून देतात.
हळू टाका. मी आणखीन थोडंसं. आता आपण काय करायचं आहे, चमचा आपल्याकडे आहे
ऑब्व्हियसली सगळ्याकडे सगळ्यांकडेच असतो चमचा.
तर त्या चमच्यानी लगेच आपण हे हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं हलवून घ्यायचं,
I mean मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये ते.
मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. असं थोडंसं मेसी होणार व्यवस्थित. आता हे तुम्ही बघू शकता हे पीठ व्यवस्थित झालेलं आहे. पाणी आपण व्यवस्थित अंदाजानेच घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही घ्यायचं. अशा प्रकारे हे पीठ असं झालं पाहिजे. आता हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित सगळं मी मिश्रण केलं. आता काय करायचं, गॅस माझा चालूच आहे, फास्ट नाही आहे तर मीडियम स्लो आहे. याच्यावर मी आता झाकण ठेवते. याच्यावर झाकण ठेवते मी पाच मिनिटं आणि मी गॅस बंद करत आहे. आपली आता पाच मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला दाखवते हे पीठ बघा. हे जे मी आता झाकून ठेवलेलं पाच मिनिटं, आता हे मी प्लेटमध्ये काढते. गरम आहे. ह्याला छानपैकी वाफ लागून दिली ना तर खूपच एकदम मऊ लुसलुशीत अशा भाकऱ्या होतात. I mean भाकऱ्या नाही, त्या चपातीच असतात. खूपच छान लागतात आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत पण त्या एकदम मऊ लुसलुशीत लुसलुशीतच असतात, त्या खाण्यासाठी खूप छान लागतात. तर आता हे मी हे पीठ व्यवस्थित काढून घेतले. हे थोडंसं मी थोडंसं थंड व्हायला ठेवते कारण आता खूप गरम आहे, तर हे थोडंसं थंड होऊन ठेवते मी.
हे गरम आहे पीठ, हाताला चटके बसणार, त्यामुळे थोडंसं कोमट होऊन द्यायचं.
तर आपलं पीठ आता थंड होत आहे, थोडंसं कोमट होत आहे. तोपर्यंत जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर like करा आणि कमेंट करा व्हिडिओवर. आणि हो, तुमचे जे रिलेटिव्स आहेत, फ्रेंड्स आहेत त्यांना शेअर करायला विसरू नका व्हिडिओ आवडला तर. ओके.
<clears throat> आणि तुम्हाला माहिती आहे का, नाचणीचे फार फायदे असतात. नाचणीचं आपण भाकरी खाल्ली, नाचणीचे कोणतेही पदार्थ खाल्ले ना, ते फार आपल्याला आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात, बेनिफिशियरी असतात. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला शरीराला हड्ड्यांमध्ये मजबूती येते किंवा कोणाला डायबिटीस असेल तर त्यांच्यासाठी फारच छान आहे हे. आणि आम्ही पण चपाती आता कमीच केलेली आहे, तर हे भाकरी फार छान असते, नाचणीची खूपच छान असते. आणि कोणी कोणी बोलतं की नाचणीच्या भाकरी खाल्ल्यावर थोडंसं प्रॉब्लेम होतो पोटाला वगैरे, तर हे खरंच चुकीचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने कराल ना तर तुम्हाला पोटालाही काहीच त्रास होणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हे ना आपलं <clears throat> तुम्ही बघू शकता हे आपलं काय झालं आहे, आता हे थोडंसं कोमट झालं आहे, तर हे मी आता मळून घेते. ओके, छान मळायचं आहे हे व्यवस्थित. जर तुम्हाला वाटलं की थोडंसं पाणी घ्यावं, थोडंसं तुम्हाला पाणी ला लागत आहे तरी मळ मळण्यासाठी एकदमच सुक्कं सुक्कं वाटतं तर थोडंसं पाणी हाताला लावून तुम्ही हे मळू शकता व्यवस्थित. पहिल्यांदा हे मी आता सगळं बघा, तुम्ही बघू शकता मी आपण जे पाणी घेतलं आहे त्याच्यातच मी मळते, काहीच पाणी यूज नाही केलं आहे. आणि तुम्ही अशाच प्रकारे नाचणीचे फुलके पण करू शकता, सेम पद्धत आहे, फक्त मी पाण्यामध्ये मीठ टाकलं तर तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं तेल टाका एक चमचा आणि फुलके करतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्ही बघा आता हे मी याच्यामध्ये काहीच पाणी यूज नाही केलं आहे, तरी हे किती सुंदर झालेलं आहे पीठ. मी अजून थोडंसं जरा मळते आणि जरासं मी ना माझा हात पाण्याने ओला करते थोडासा, फक्त मी पाण्याने हात ओला केला आहे आणि हे व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेते. म्हणजे आपल्या चपात्या नाचणीच्या मऊ लुसलुशीत चपात्या आणखीनच सुंदर होतील.
जेवढं आपण पीठ छान मळू तेवढ्या आपल्या ज्या चपात्या आहेत त्या व्यवस्थित होणार आणि खूप सुंदर झालेलं आहे बघा. मी खाली प्ल कपडा घेतला कारण परात हलते ना, मग परात आणि खा जे पीठ काही पण असं आपलं पीठ वगैरे पडतं तर ते ओट्यावर नाही पडणार, ते कपड्यावर पडेल. ओके, आता हे आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे मळून. अगदी चपातीला आपण मळतो तसंच झालेलं आहे. आता ह्याचे मी तुम्हाला गोळे पण करून लगेच दाखवते. ओके, बघा, तर मी थोडंसं मीडियम साईजच करते. आपण चपाती करतो ना तसेच गोळे घेत आहे, बघू शकता. हे बघा, मी इथे दाबून पण दाखवते, जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही. आणि मी तर तुम्हाला लाटून पण दाखवेल, काही चिकटत नाही, अगदी सोप्या पद्धतीने त्या लाटा पण येतात आणि तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे तेवढी तुम्ही लाटू शकता. तर आता मी हे पाणी पण घेतलेलं एक वाटी आणि थोडंसं म्हणजे दीड वाटी घेतलं होतं पाणी, आणि पीठही मी तेवढंच घेतलं. पहिला एक वाटी घेतलेलं आणि त्याच्यानंतर मग मी थोडंसं अर्धी वाटी पीठ घेतलं. तर त्याच्यामध्ये हे आपलं परफेक्ट झालं, त्याला एक्स्ट्रा पाण्याची पण काहीच गरज लागलेली नाही आहे. तर अशा प्रकारे आपले हे एक दोन तीन चार पाच दीड वाटीमध्ये पाच आपल्या नाचणीच्या चपात्या होतात. ही एक छोटीशी करेल राहिलं आहे म्हणून. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला लावायला पीठ घेते. आपण जसं चपातीला घेतो ना तसं पीठ घेतलं. तर आता मी आता हे तुम्हाला करून दाखवते चपात्या याच्या. इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आपल्या चपाती फ्राय करण्यासाठी, शेकण्यासाठी. तर आता मी तुम्हाला लाटून दाखवते किती छान चपाती होते बघा. मी पीठ लावून घेतलं गोळ्याला.
Should we go down and help him?
No. I told Missus Duck he's on his own.
We have to call the boy's mother.
तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे तेवढी तुम्ही पातळ लाटू शकता. तुम्ही बघू शकता कुठेही चिकटत नाहीये, व्यवस्थित गोल फिरते ती चपाती.
Are we bad kids?
जेवढा तुम्हाला पातळ पाहिजे ना तेवढी तुम्ही पातळ लाटू शकता. काहीच तुटत नाही, काय नाही, तुम्ही बघू शकता. तर ही आपली चपाती झालेली आहे गोल एकदम, बघा.
Sorry about all that stuff. I guess they thought you'd like it.
Why do I feel so weird here?
No, hun, they're
I think they're just.
आता तवा तापलेला आहे. आपण जी चपाती लाटलेली आहे ती मी आता याच्यावर टाकते. पहिला मी थोडंसं तेल टाकते त्याच्यावर. ठीक आहे.
यहाँ पर
आता ही आपली व्यवस्थित शेकून द्या, तोपर्यंत मी दुसरी लाटते. आता <clears throat> आपण ही पलटी मारूया. तर मी तेल लावते. तेल लावल्यावर ना खूप छान टेस्टी लागतात. तर तुमचं ऑप्शन आहे, तुम्हाला जर तेल लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, नाही तर नाही लावलं तरी चालेल. बघा किती छान फुगते बघा. आहा हा, मस्त.
हाँ, ये हो सकता टाइम नहीं है कि हम उस खराब लाइन को छुपा पाए। पेंट से तो हमने उसको कवर करने का सोचा है।
मी दुसऱ्या साईडनी पण बघा व्यवस्थित शेकले.
और फिर उस पर हायरोग्लिफिक्स लगा देंगे।
आता ही आपली व्यवस्थित शेकलेली आहे, करपवायची नाही आहे. पण ना ॲक्च्युली थोडीशी अशी करपवली ना, कडक कडक नाही होत ही, पण मस्त लागते, खूप मस्त लागते, टेस्ट वेगळीच लागते त्याची. तर ही आपली रेडी आहे बघा, ही चपाती रेडी आहे. ही मी एका साईडला काढून ठेवते.
तर हा मस्त फुगले, बघू शकता तुम्ही, छान एकदम.
Give me my son.
आणि तुम्ही जर डाएट कॉन्शियस असाल तर प्लीज तुम्ही तेल लावू नका, नाहीतर तुम्ही बोलाल अरे तुम्ही तर तेल लावलं फार चपा ह्याला भाकरीला. तर मी तुम्हाला सजेस्ट करीन, आम्हाला आवडतं म्हणून मी लावले, तर तुम्ही नाही लावलं तरी चालेल, खूप उत्तम तेल न लावताही.
I was worried Dennis wasn't safe around the other monsters. Now I don't even feel like he's safe around you.
But I was just...
What was it you said? Human, monster, unicorn, that it didn't matter.
But I just know his life would...
We'll have his birthday. In case we could work
तर आता मी तुम्हाला बाकीच्या पण पटापट करून दाखवते आपल्या भाकऱ्या कशा होतात ते. ओके, ह्या तुम्ही बघू शकता, आपल्या ह्या दोन भाकऱ्या झालेल्या आहेत, अजून दाखवते मी.
तर आपल्या आता ह्या नाचणीच्या मऊ लुसलुशीत चपात्या रेडी आहेत. मी यांना चपात्याच म्हणेन कारण अगदी चपातीसारखीच चव लागते, भाकरीसारखी कडक नाही आणि टेस्टी, खूपच टेस्टी लागते ही बा नाचणीची जी चपाती आहे ती. तर तुम्ही नक्की ही घरी करून बघा आणि खरंच तुम्हाला ही आरोग्यदायी पण आहे. तुमची लहान मुलं पण ते पण खूप छान खातील, आवडीने खातील. भाजी चपाती नॉन सॉरी भाजीबरोबर, नॉनव्हेजबरोबर, मच्छीबरोबर, अगदी कशाबरोबरही खा, खूप सुंदर लागते आणि डाईटसाठी पण, फॅट लॉससाठी पण खूप चांगली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात शेवटपर्यंत, त्याबद्दल I am really thank you so much.